श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्ता, तुझ्यासमोर आज मी एक नवीन देवी संदेश आणलेला आहे. त्यामुळे आजच्या माझ्या या संदेशाला दुर्लक्ष करू नको. मामा म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, चिंता करणं सोड आणि या क्षणी माझा हा संदेश किमान 10 मिनिट ऐकण्याकरिता वेळ दे. मामा म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, आता क्षणात विनाश घडवण्याची ताकद माझ्यात आहे. सर्व दुःखांचा विनाश आता होणार आहे. आजचा हा संदेश वेळ मिळेल तितका पाहून घे. हा संदेश अर्ध्यावर पाहण्याची चूक करू नको. प्रेमळ भक्ता, तुझ्याकडे जितका वेळ असेल फक्त तितका वेळ आज तुझा मला दे. देवांना प्रसन्न करण्यासाठी निस्वार्थ मनाने केलेली भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात, चिंता करू नको. तुझ्या आयुष्यात असे काही घडत आहे जे पूर्णपणे कोणासोबत होऊ नये अशा दुःखांना तू सामोरे गेला आहेस. तुझ्या आयुष्यात एक दाट अंधार आहे ज्याला अंत नाही. नजरेत प्रेमळ भक्ता, इच्छेशिवाय कोणीही श्वास घेऊ शकत नाही हे तू विसरत आहेस. म्हणजेच तुझ्या आयुष्यातील प्रत्येक घटना माझ्या इच्छेनुसार घडत आहे. तुझा यावर विश्वास असल्यास होय विश्वास आहे असं टाईप कर. आणि प्रेमळ भक्ता, आत्ताच आपलं UM Marathi channel subscribe कर. विश्वास ठेव, प्रत्येक घटनेमागे एक मोठी योजना असते. तुझी प्रत्येक तक्रार मला ठाऊक आहे. तुझी प्रत्येक मोठी इच्छा पूर्णपणे मला माहिती आहे. मी हे सर्व काही तुझ्या इच्छा आणि तक्रारा पाहून गप्प का राहतो? तुला याचे कारण आता जल्दी समजणार आहे. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि प्रत्यक्षात देवांच्या शक्तींवर विश्वास ठेव. मामा म्हणतात, सगळं ऐकून आता मी गप्प आहे याचे कारण तुला समजले पाहिजे. काहीतरी अद्भुत तुझ्या जीवनात येणार आहे. अडचणींचा सामना तुला करावा लागेल, पण ध्यानात ठेव, तू एकटा नाहीस. मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सोबत आहे. कारण पूर्णपणे तुझी परीक्षा म्हणजे माझीही परीक्षा आहे. प्रेमळ बाळा, किती शहाणे आणि धैर्यवान आहेस मला तू बघायचे आहे. तू कधी स्वतःला कमी लेखू नको. प्रत्येक व्यक्ती तुला काय म्हणतात, तुझ्याबद्दल काय विचार करतात याकडे अजिबात आता लक्ष देऊ नको.
म्हणूनच आता तू कठीण काळातही आनंदी राहशील. म्हणून पूर्णत्व लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. पण तुझा स्वभाव बदलत चालला आहे. काही काळ तू काय करत आहे, समाजातील लोक, तुझे मित्र, तुझे स्वतःचे आणि तुझे शत्रू तुझ्याबद्दल काय विचार करतात याने तुला फारसा फरक पडत नाही हे तू विसरलास. तुझ्या मनात एक भीती वाटत आहे की तुला जे उद्दिष्ट साध्य करायचे आहे ते जर साध्य झाले नाही तर लोक तुझ्याबद्दल काय विचार करतील, तुझ्या स्वप्नांची खिल्ली उडवतील. हा सर्वात वाईट विचार तू करत आहेस, त्यामुळे आता ते करणं थांबव. हे बघ, प्रत्येक व्यक्ती कोणाबद्दल चांगला विचार तर कवा करणार नाहीत, मात्र वाईट विचार नक्की करतील. काही मोजके व्यक्ती असतात जे इतरांचं चांगलं व्हावे ही अशी त्यांची भावना असते. आता भावनाला तुझ्या मनातून आणि आयुष्यातून कायमचे काढून टाक. माझ्या बाळा, तुला माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच कमेंट कर, होय मामा, मला तुमच्यावर विश्वास आहे असं टाईप कर. मला माहिती आहे की आता वेळ पूर्णपणे जात आहे, पण वेळ बदलताना तुला आता दिसत नाही. विश्वास ठेव, लवकरच तुला आश्चर्यकारक यश मिळेल व त्यासाठी तुला काही गोष्टी कराव्या लागतील. या संदेशाद्वारे मला तुला काहीतरी सांगायचे आहे. प्रेमळ भक्ता, तुझे मन सध्या तुझ्यावर पूर्णपणे युक्ती खेळत आहे, जे तुला फसवत आहे. मनाचे काम तुला तुझ्या हेतूपासून पूर्णपणे वळवत आहे. तू खूप जवळ आला आहेस, त्यामुळे तुझे मन तुला गोंधळात टाकत आहे. मनाच्या युक्त्या समजून घे, मनाच्या फंदात पडू नको. ते तुला तुझ्या ध्येयापासून दूर करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे तुझे मन अनेक दिशांना कोठेही जात आहे. तुला आता अशा अनेक गोष्टींबद्दल ताण येतो ज्यांचा तुझ्या वर्तमान किंवा भविष्यात काहीही हेतू नसतो. गेले आठवडाभर तुझे मन एकाग्रत झाले आहे. तू निरुपयोगी विचारांमध्ये अडकत आहेस. म्हणूनच प्रेमळ भक्ता, मी तुला सावध करण्यासाठी या देवी संदेशाद्वारे आलो आहे. तुझ्या मनावर ताबा ठेवायला शिक. तू प्रेमळ भक्ता, तुझ्या मनाप्रमाणे नाही तर पूर्णपणे तुझ्यानुसार काम कर, तरच तू तुझ्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचू शकशील. भक्ता, मनावर ताबा ठेव. साधना खूप अवघड आहे पण अशक्य नाही. नियमित योगाभ्यासाने हे शक्य आहे.
तू दररोज ध्यान करावे अशी माझी इच्छा आहे. तुझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट घटनेबद्दल निसर्गाचे आभार मानून आनंदी राहा. मी तुला आश्वासन देतो की तू जे काही सांगितले आहेस प्रेमळ भक्ता, त्याहून अधिक मी तुला देईल. माझ्या आदेशाचे पालन कर. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. खऱ्या मनाने एकदा लिही, श्री संत सद्गुरू बाळूमामा. नियतीचे आता दार उघडले आहे. आनंदाच्या प्रकाशाने अंधार दूर होणार आहे आणि तुझ्या वर्षानुवर्षाच्या इच्छा आता निश्चित पूर्ण होणार आहे. तू नेहमीच सुखी आणि समृद्ध जीवन जगण्याची स्वप्ने पाहतोस, पण कधी वेळेने तुला साथ दिली नाही तर कधी तुला नशिबाने निराश केले आहे. पण निराशेच्या आशेत रूपांतर होते. अरे माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझा मामा तुझ्या सोबत आहे, मग चिंता करू नको. आयुष्यात कसलाही प्रसंग, कसलाही वाईट प्रसंग का येईना, फक्त जीवन संपवण्याचा विचार मनात आणू देऊ नको. मामा म्हणतात, तुझ्या आयुष्यात एक मोठा बदल येणार आहे. तुला या बदलाची चिन्हे आधीच मिळू लागली आहे. तुझे मन सकारात्मक विचाराने भरलेले आहे. सगळं सुरळीत होताना दिसते. तुझं मन अचानक तुझ्या आयुष्यात लवकरच आनंद आणेल आणि पूर्णपणे आनंद अनुभवेल. तुझ्यासोबत असं अनेकदा घडले की तुला वाटतं की आता तुझी स्वप्न पूर्ण होणार नाहीत आणि तू यश मिळवून घेणार नाहीस. कधी कधी आलेला आनंदही तुझ्यापासून दूर जातो. यावेळीही तुझे मन पूर्णपणे निराश होते. तुला पूर्णपणे नाराजी येते, पण हा विचार करून तू काळजीत पडतो. तू निराश होऊ नये. वेळसुद्धा बदलते. यावेळी संपूर्ण विश्व देखील तुला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. प्रेमळ बाळा, जर तुझा यावर विश्वास असेल तर लिही श्री संत सद्गुरू बाळूमामा आणि हा संदेश पुढील मामांच्या भक्तांना शेअर कर. तुझ्या कर्मात खूप पूर्णपणे ताकद आहे. तुझा धीर पूर्णपणे आता तुला धरावं लागेल. तू अशक्य तुझ्यासाठी गोष्ट पूर्णपणे अशक्य कोणती नाही, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. प्रेमळ भक्ता, तुझ्या मनात कोणताही सकारात्मक विचार येऊ दे आणि नकारात्मक विचार येऊ देऊ नकोस, कारण आता तुझ्या आयुष्यातील प्रत्येक कमतरता पूर्ण होणार आहे. अफाट पैशांचा पाऊस पडणार आहे. आकाश विश्वास ठेव, तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे.
प्रेमळ भक्ता, यशाबरोबरच तुला तुझ्या कुटुंबात, मित्रांमध्ये, तुझ्या प्रेमात आणखी मोठे बदल पाहायला मिळतील. प्रत्येकजण बदललेला पाहून तुला आश्चर्य वाटेल. जेव्हा संघर्षाचा काळ होता तेव्हा चालत जा एक काटेरी वाट, त्यावेळी कोणीही सोबत नव्हते. जेव्हा तुला तुझ्या प्रेमाची आणि प्रियजनांची खूप गरज होती तेव्हा सर्वांनी तुला एकटे सोडले. तुझ्या कुटुंबातील मोजकेच लोक तुझ्या सोबत गेले. पण आता तू बघतो की लोक कसे बदलतात, ते यश मिळव त्यांचे वर्तन कसे बदलते. जे तुझ्याकडून 2 मिनिटे घेते आता 24 पूर्णपणे बोलायलाही तयार होत नाही. तुझ्या हाकेची वाट पाहीन. ज्यांना तुझे प्रेमळ बोलणे आवडले नाही, ज्यांनी तुझा अपमान केला ते आता तुला पूर्णपणे बोलत नाही. होय प्रेमळ भक्ता, वेळेनुसार प्रत्येक व्यक्ती बदलतो, ही गोष्ट सत्यात खरी आहे. मात्र आता तुझ्या देवांवर विश्वास ठेव, कारण देव तुला कधी निराश करणार नाहीत, इतका विश्वास ठेव. लक्षात ठेव, लोकांनी तुला खूप त्रास दिला आहे, मात्र आता चिंता करणं सोड, कारण मी आता या संदेशाद्वारे तुला देवी शक्तीने मदत करेल. प्रत्येक व्यक्तीने तुझा खूप फायदा घेतला आहे, पण आता न्यायाची वेळ आली आहे. तू जो काही वेळ, प्रेम, शक्ती आणि ऊर्जा खर्च केला आहेस, हजार पट परत येत आहे. हा संदेश पूर्ण ऐकण्याची तयारी कर प्रेमळ भक्ता. मला माहिती आहे की काल पूर्णपणे बदलाला थोडा वेळ लागतो. तू फार कष्ट घेतले, वेदना, अश्रू, विश्वासघात, अपमान सर्व काही सहन केले, पण शेवटी सर्व काही चांगले झाले. आनंदी राहा, तुझे वर्षानुवर्षाचे स्वप्न सत्यात उतरणार आहे प्रेमळ भक्ता. खऱ्या मनाने एकदा हा संदेश ऐकून तर बघ, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अन्याय मी दूर करेल. मामा म्हणतात तुझी फसवणूक फार झाली आहे. अनेक लोक अनेक लोकांसोबत त्याने ही युक्ती खेळली आणि त्याला वाटते की कोणीही त्याच्याकडे पाहत नाही. त्याचे वागणे असे आहे कारण त्याला कोणालाच आवडत नाही. तुझ्यासाठीही तुझ्या हृदयात आनंद पाहून इच्छित नाही. सतत रडताना पाहणे मला आवडत नाही. त्याला तुझा खूप हेवा वाटतो. तो तुला कधीही पुढे जाताना पाहू शकत नाही. यासाठी त्याने तुझ्याशी काय केले हे मला माहिती आहे.
सर्वप्रथम जेव्हा मी तुला खूप छान आणि सभ्य व्यक्ती म्हणून भेटलो, तू पूर्णपणे एखाद्या व्यक्तीशी मैत्री केलास आणि जेव्हा तू त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवलास तेव्हा त्याने तुझी फार फसवणूक केली. मला सर्व काही ठाऊक आहे, मी सर्व काही पाहू शकतो. त्याने तुझ्या पाठीमागे तुझी फसवणूक केली आहे, तुझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला आहे. सावध राहण्यासाठी मी आलो आहे प्रेमळ भक्ता. तुझ्याकडून सर्व काही हिसकावून पूर्णपणे घ्यायचे एखाद्या व्यक्तीला आहे, तुझा अपमान करायचे आहे, त्याला समजायला दाखवायचे आहे की तू वाईट व्यक्ती आहेस आणि तुझ्यात चांगले गुण नाहीत. तुला कोणीही पसंत करू नये असे एखाद्या व्यक्तीला वाटते. तुझा आदर करतो. मला माहिती आहे तुझ्या मनात अनेक विचार चालू आहेत जे तू तुझ्या मनात साठवून ठेवले आहेस आणि त्यामुळे तू खूप त्रस्त आहेस. पण तुझ्या आजूबाजूला आता मी आहे. माझी दैवी शक्ती तुझ्या आजूबाजूला आहे, त्यामुळे आता चिंता करणं थांबव. होय प्रेमळ भक्ता, याकरिताच मी आलो आहे, कारण तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख सुखात बदलायला आता मी आलो आहे. प्रेमळ भक्ता, तू प्रयत्न कर. जर तू प्रयत्न करत असशील तर आत्ताच म्हण, होय मामा, मी अटूट प्रयत्न करीत आहे. तुला आनंदी पाहून आता एखाद्याला दुखी व्हावं असे वाटत नाही. तू रात्रंदिवस माझ्यासमोर रडतोस, तुझा त्रास दूर करायला सांगतोस. पटकन मला माहिती आहे प्रेमळ भक्ता, आणि तुझी इच्छा आता पूर्ण होणार. मी तुझी प्रार्थना ऐकतो की मी तुला या संकटातून लवकरच बाहेर काढेन. कदाचित मला माहिती आहे एका वेळी तुझ्या माझ्यावरील विश्वास डगमगला होता. होय, तू विचार करत होतास की मी तुझ्या अडचणीत बघतो का नाही. कदाचित तुला असं वाटत असेल. असं घडू लागलं की कुठलाही गुन्हा न करता आणि कसलीही चूक न करता तुला इतका त्रास होतो. ज्याने तुझं वाईट केले तो आरामात फिरतो, त्याला जाणवत नाहीये. कोणत्याही प्रकारचे दुःख त्याच्याबद्दल कोणालाच कळत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती त्याच्यावर हसतात आणि त्याच्याशी बोलतात आणि तू जे पूर्णपणे निष्पाप आहेस तुझा गैरसमज होतो. ज्याने तुला इतके दुःख दिले, ज्याने त्याचे काही चुकीचे केले नाही आणि कोण सदैव योग्य मार्गावर चालले आहे, तूच आहेस ज्याला इतकं पूर्णपणे मेहनत केला आहेस. प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव आणि माझा आजचा संदेश ऐकण्यासाठी वेळ दे.
काळजी करू नको माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी संपायची तयारी आली आहे. आता व्यक्तीचे त्या वाईट दिवसही आता सुरू झाले आहे ज्यांनी तुला त्रास दिला आहे. तू टेन्शन घेऊ नको. मामा म्हणतात, त्याने केलेल्या चुकीच्या कृतीचे परिणाम त्याला नक्कीच भोगावे लागतील. आता त्याच्या नाशाचे दिवस सुरू होत आहेत. प्रेमळ भक्ता, तुझ्या माझ्यावर विश्वास आहे. आता त्याची मानसिक स्थिती हळूहळू पूर्णपणे संपणार आहे. तो रात्रंदिवस खूप अस्वस्थ राहतो. हे त्याच्या कृत्यांचे फळ आहे जे त्याच्या समोर येत आहे आणि आता त्याच्या वाईट कृत्यांची शिक्षा त्याला अशीच मिळत आहे. अशाच प्रकारचा त्रास त्याला होणार आहे. त्याने इतरांची इतकी फसवणूक केली, त्याला खूप पूर्णपणे वेदना दिल्या. ही गोष्ट त्याला आतून दुखावते. तो इतका गर्विष्ठ आहे, त्याच्या आत इतका गर्व आहे की आज तो तुझी माफी मागू शकत नाही. भक्ता, त्याला त्याची चूक कळली आहे. ज्या लोकांच्या आनंदासाठी तो सर्व करत होता, आता ते लोक त्याचे आहेत नातेवाईक, ते लोक आता राहिले नाही. ते ज्याला समजत नाही, आता त्याला समजले आहे की त्याने किती मोठी चूक केली आहे. चिंता करणं थांबव आणि माझ्या आजच्या देवी संदेशाकडे लक्ष केंद्रित कर. होय, तुमचे चांगले दिवस येणार आहेत. त्यामुळे देवानी आज तुम्हाला हा संदेश ऐकण्यासाठी निवडले आहे. देव म्हणतात, समुद्रातून आकाशात जाऊ शकतो आणि तू जे काही मुठभर साहित्य मागत आहेस तेव्हाच तुझी होती जेव्हा तू प्रयत्न करणे थांबवतो. कारण जोपर्यंत माणूस प्रयत्न करणे थांबवत नाही तोपर्यंत माणूस कधीही हारत नाही. तू इतके भाग्यवान आहे की तुला मानवी जीवन मिळाले आहे, एक जीवन जे सर्वोत्तम आहे, कारण मानवाकडे विकसित बुद्धिमत्ता आहे. ज्या बुद्धिमत्तेचा योग्य वापर कर. तू अगदी विजयासाठी तयार झाला आहेस आणि त्याचप्रकारे विज्ञानासाठी दुर्मिळ असलेल्या गोष्टी देखील जाणून घेऊ शकतो. तुझ्या मानवी शरीरात तू भगवंताच्या भक्तीद्वारे जाणून घेऊ शकतो. फक्त नाही, हे तू अंतिम शिखर स्पष्ट करू शकतो. मानवी शरीरात राहून तू तुझा मानवी उद्देश पूर्ण करू शकतो, ज्यासाठी तुला पृथ्वीवर पूर्णपणे पाठवले आहे. प्रेमळ भक्ता, आज तुझ्याकडे तुझे ध्येय साध्य करण्यासाठी कोणतीही संसाधने नसतील, परंतु माझ्याकडे हे आहे. शरीर आणि मानवी बुद्धी ही सर्वात मौल्यवान संसाधने आहे ज्याच्या आधारे तू हे जग जिंकू शकतो. मानवी जीवन फार दुर्मिळ आहे, ते असे व्यर्थ जाऊ देऊ नको. उद्याची वाट पाहू नको.
जे काही करायचे आहे आजच कर, कारण तू पहिले पाऊल टाकताच अनेक शक्त्यांची दारे उघडतील आणि मला पूर्ण विश्वास आहे की या संदेशात नमूद केलेल्या गोष्टी तू तुझ्या आयुष्यात गांभीर्याने पूर्णपणे अंमलबजावणी करशील. तुझ्यासाठी पाठवलेले स्वप्न पूर्ण कर. प्रेमळ भक्ता, जर तू मला तुझा देव मानत असशील तर आत्ताच माझ्यासाठी हा संदेश पूर्ण ऐक. जो मनापासून ऐकतो आणि गर्दीच्या मागे न लागता त्याला यशाच्या शिखरावर नेणारा मार्ग तयार होतो. त्या लाखो लोकांमध्ये तू एक आहेस, म्हणूनच सगळ्यांपेक्षा वेगळा आहेस. म्हणूनच तू स्वतःची इतरांशी तुलना करू नको. कोण किती आनंदी आहे हे फक्त माणसाला कळू शकतं, कारण ज्या काळात सगळंच वेगळं झालं आहे. एखाद्याचा आनंद हा वास्तवानुसारच ठरवता येतो, तो कसा लादता येतो. जे दिसतं ते खरंच असणे गरजेचंच. पण तू दैवी आहेस. गर्दीच्या मागे लागायला तू या आयुष्यात आला नाहीस. तुझ्या वाटेवर सारा जनसमुदाय तुझ्या मागे लागतो, त्या मार्गावर चालावे लागते. तू त्या मार्गावर चालायला तयार आहेस का? तर मला असशील तर आत्ताच म्हण, होय मामा, मी तयार आहे. प्रेमळ भक्ता, दैवी शक्तीशी जोडण्यासाठी ज्याची भेट नशिबात लिहिली आहे, देव त्याला एक ना एक दिवस नक्की भेटेल. धीर धर, एवढी काळजी करू नको. योग्य वेळ आल्यावर तू जे काही मागितले आहे ते तुला सर्व मिळेल. लोक तुझ्याबद्दल काय विचार करत आहे याची काळजी करणे तू थांबवावे. ही खूप मेहनतीची बाब आहे, कारण ते स्वतःच तुला त्यांच्याबद्दल काय वाटते याची काळजी करण्यात व्यस्त करत असतात. तुझ्यासोबत जे घडले नाही त्यावर कधी हक्क सांगू नको. असे करू नको की जो तुला समजू शकत नाही अशा व्यक्तीला तुझे दुःख कधी सांगू नको. माणूस फक्त त्याच्या समोर असतो आणि रडतो ज्याच्यावर तो जास्त विश्वास ठेवतो. तुझा विश्वास किती कठीण होता याने काही फरक पडत नाही. तू आजपासून पुन्हा सुरुवात करू शकतो. अरे प्रेमळ भक्ता, एखाद्यावर इतके पूर्णपणे मोहित होऊ नको की पूर्णपणे वाईट गुण पूर्णपणे लपवून ठेवशील आणि त्याचा इतका तिरस्कार करू नको की तुला नाही त्याला काही चांगले देऊ नको. ज्या पदावर तुला देवाशिवाय कोणीही साथ देऊ शकत नाही त्या पदावर कोणीही तुला साथ देणार नाही.
मामा म्हणतात, तुला पाठिंबा देणाऱ्यांच्या हातात नाही. प्रेमळ भक्ता, जर तुझा माझा संदेश दिसत असेल तर माझ्या प्रेमळ भक्ता, आजच हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ दे. मामा म्हणतात, जो व्यक्ती माझ्यावर विश्वास ठेवतो आणि प्रयत्न करतो तोच व्यक्ती आयुष्यात यशस्वी होत असतो. लक्षात ठेव, एखाद्या घटनेपेक्षा कमी नसेल, पण ते तुझ्या आयुष्यात चांगले होईल. कारण भक्ता, तुला जे वाटतं ते बरोबर असलं पाहिजे, पण तुझ्यासाठी मला जे वाटतं ते बरोबर आहे आणि मी तेच करतो. त्यामुळे तुझ्या आयुष्यात अशा तीन घटना घडतील. त्यापैकी एक पहिली घटना कोणती आहे? पूर्ण एक. प्रेमळ भक्ता, पहिली घटना आहे, तुला सुख येताना सर्वप्रथम दुःख जास्त येतील, संकटे जास्त येतील. त्या संकटांना सामोरे तुला जाण्यासाठी तयार राहावं लागेल. दिवसांपासून एका उदात्त हेतूसाठी प्रयत्न करत आहेस की तू तुझा सर्व परिश्रमाने त्यावर लक्ष केंद्रित करत आहेस, परंतु लक्षात ठेवावे की भविष्यात तुझे लक्ष वेधून घेणार आहे, विचलित होईल आणि तुझी एकाग्रता कमी होईल, तुझी ऊर्जा पूर्णपणे कामासाठी वापरली जाईल. आणि दुसरे म्हणजे तू खूप काम करत असताना तू खूप मोठ्या गंतव्यस्थानावर पूर्णपणे आहेस. कठोर परिश्रम, पण तरीही त्या गंतव्यस्थानावर पोहोचण्याआधी तू अपयशी ठरतो. हे घडलं कारण त्या गंतव्यस्थानासाठी तू केलेली मेहनत अजून कमी आहे. आणि तिसरे म्हणजे तुला सोडून जाणारे कोणीतरी आहे. तुझा सोबतही असू शकतो, तू तुझ्या जीवनासाथीही असू शकतो, काही दिवसांसाठीच, नाहीतर तो नेहमीच तुला सोडून जाण्यास प्रयत्न करत आहे. त्याचा संभाव्य प्रयत्न तुझ्यापासून सुटका करून दूर जाण्याचा असतो. त्यामुळे तू त्याच्यासोबत राहा, सावधगिरी बाळग, कारण तुझ्याकडून अशी कोणतीही चूक करू नको की ती व्यक्ती रागावली आणि तुझ्यापासून दूर जाईल. प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव आणि माझा हा संदेश अजून एक मिनिट ऐकण्यासाठी वेळ दे. प्रेमळ भक्तांनो, फक्त मामांच्या दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. मामा प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. मामा म्हणतात, मी माझ्या भक्तांना कधीही एकटा सोडत नाही, कारण माझे भक्त प्रिय असतात आणि जो भक्त निस्वार्थ मनाने माझी भक्ती करतो त्याला तर मी कधी दुःखी ठेवत नाही. फक्त मामांची भक्ती निस्वार्थ मनाने करा, प्रत्येक दिवस तुमचा आनंदी निश्चितपणे जाणार. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव आणि प्रयत्न करण्यास सुरुवात कर.
माझा दैवी संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला याचे अर्थ तू भाग्यवान आहेस प्रेमळ भक्ता. जर आजचा माझा हा दैवी संदेश तू पूर्ण ऐकला असशील तर आत्ताच कमेंटमध्ये म्हण, होय मामा, मी तुमचा दैवी संदेश ऐकण्यासाठी माझा वेळ दिला आहे, असं टाईप कर. आणि आजचा हा मामांचा संदेश शेअर करायला विसरू नका. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसह.